श्री स्वामी समर्थ. जन्म जन्मांतरीचे शाप, ताप, दुःख, दैन्य व पिढ्यानपिढ्यांचा पितृदोष घालवण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे दर महिन्याच्या एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण होय. या ग्रंथाचे पारायण कसे करावे? प्रखर पितृदोष निवारणासाठी, पुत्रप्राप्तीसाठी, आर्थिक प्रगतीसाठी, घरात एकोपा वाढण्यासाठी या ग्रंथाचे पारायण कसे करावे, संपुटित पाठ कसे करावेत, ही सर्व माहिती मी सांगणार आहे. माझ्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पारायण करणार ती जागा स्वच्छ गोमूत्र शिंपडून पुसून घ्यावी, त्यावरती पाठ ठेवावा, त्यावरती एक वस्त्र अंतरावे. भागवत पाठ करण्यासाठी आपल्याला एक ताम्हण, गंध, फुले, गुलाबजल, धूप किंवा अगरबत्ती, दिवा, नैवेद्य, थोड्याशा अक्षता, पाणी आणि अत्तर लागणार आहे. तसेच संक्षिप्त श्रीमद भागवत सातशे श्लोकी पोथी, नित्यसेवाही लागणार आहे. हे सर्व ग्रंथ तुम्हाला जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये मिळून जातील. सर्वात आधी धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर पोथीची पूजा करण्यासाठी आपल्याला गुलाबजल किंवा साध्या पाण्याने पोथी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. रुमालाने पोथी स्वच्छ पुसून घ्यावी. पुरुषांनी कपाळाला अष्टगंध तसेच स्त्रियांनी हळदी कुंकू लावावे. त्यानंतर पोथीला अत्तर लावावा. अत्तर लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा पोथी परत कापड्याने स्वच्छ पुसून घ्यावी. त्यानंतर अष्टगंधामध्ये गुलाबजल किंवा पाणी मिक्स करून आपल्याला पोथीला लावायचे आहे. थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत. फुले आणि तुळस अर्पण करायची आहे. त्यानंतर पोथीला तीन वेळा धूप ओवाळावा. धूप झाल्यानंतर तीन वेळा आपल्याला दीप ओवाळायचा आहे. धूप दीप ओवाळून झाल्यानंतर आपल्याला मधल्या दोन बोटांनी एक पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावरती आपल्याला पोथीला दाखवण्यासाठी नैवेद्य ठेवायचा आहे. गायत्री मंत्र म्हणून एक तुळशीपत्र आपल्याला नैवेद्यावरती ठेवायचे आहे. त्यानंतर अनेक तुळशीपत्र घेऊन आपल्याला नैवेद्याभोवती गायत्री मंत्र म्हणून तीन वेळा फिरून ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवायचा आहे. परत एकदा तुळशीपत्र घेऊन त्याच प्रकारे नैवेद्य दाखवून तुळशीपत्र आपल्याला पोथीजवळ ठेवायचे आहे. पोथीला नमस्कार करावा. आपण जो भागवत पाठ करणार आहे तो कशासाठी करणार आहे त्यासाठी आपण संकल्प करणार आहे. त्यासाठी हातात दोन दाणे अक्षता घेऊन थोडा गंध घ्यावा, फूल घ्यावे, एक तुळशीचे पान आपल्या हातात घ्यावे. नंतर थोडेसे पाणी आपल्याला घ्यायचे आहे हातामध्ये. त्यानंतर आपले स्वतःचे नाव सांगायचे आहे पूर्ण. नाव सांगून झाल्यानंतर आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. गोत्र माहीत नसेल तर आपल्याला कश्यप गोत्र असे म्हणायचे आहे. आपण ज्याच्यासाठी संकल्प केला आहे म्हणजे पितृदोष संततीसाठी किंवा आर्थिक प्रगतीसाठी जो काही आपला संकल्प असेल तो आपण संपुट लावून किती दिवस पाठ करणार आहे, किती पारायण करणार आहे याचा पूर्ण सगळा संकल्प करावा. संकल्प झाल्यानंतर हातातील पाणी तामणात सोडावे. आपले वाचन होईपर्यंत धूपदीप चालूच ठेवावा. सेवा करताना काळे वस्त्र घालू नये. बसण्यासाठी खाली आसन घ्यावे. पोथी उघडल्यानंतर आपल्याला वाचनाची सुरुवात स्वामी स्तवनापासून करायची आहे. स्वामी स्तवन झाल्यानंतर गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू ही प्रार्थना म्हणून एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचे आहे. त्यानंतर एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. चोवीस वेळा गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक वेळा श्री सूक्त, एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. हे सर्व मंत्र आणि स्तोत्र नित्यसेवा या ग्रंथामध्ये आहेत. त्यानंतर अध्यायाला सुरुवात करावी. इच्छापूर्तीसाठी आपण प्रत्येक ओळीला संपुट लावून पाठ करू शकता. म्हणजे जेवढे काही एक दोन असे नंबर लिहिले त्याला ओव्या म्हणायचे. सुरुवातीला मंत्र लावला तर तो पल्लव होतो आणि ओवीच्या शेवटी लावला तर तो संपुट होतो. संपुट न लावताही आहे तसे तुम्ही वाचन करू शकता. या ग्रंथामध्ये एकूण चौदा अध्याय आहेत. पूर्ण चौदा अध्याय वाचल्यानंतर आपला एक पाठ होतो. भागवत वाचण्यासाठी आपल्याला दीड किंवा दोन तास लागू शकतात. एका बैठकीमध्ये जमत नसेल तर तुम्ही दिवसभर थोडे थोडे करून वाचू शकता. विशेष अडचणी किंवा शीघ्र अनुभव येण्यासाठी मंत्र म्हणून पाठ करू शकता. प्रखर पितृदोष निवारण्यासाठी आपल्याला प्रत्येक ओवीला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र लावायचा आहे. पुत्रप्राप्तीसाठी नित्यसेवेतील संतान गोपाल मंत्राचा संपुट लावून पाठ करायचा आहे. आर्थिक प्रगतीसाठी श्रीम हे संपुट लावावे. घरात एकोपा आणि प्रेम वाढण्यासाठी ओम गोपाल कृष्णाय नमः हे संपुट लावावे. स्त्रियांचे सासर आणि माहेरचे दोष या एकादशीला केलेल्या भागवत पारायणाने नाहीसे होतात. ज्यांना प्रखर पितृदोष, वास्तुदोष असेल त्यांनी महिन्याच्या दर एकादशीला सातशे श्लोकी संक्षिप्त भागवत पारायण केल्यावर आपले बरेचसे दोष नाहीसे होतात. नारायण नागबली, पिंडदान यावरती उपाय म्हणून भागवत पारायण नक्कीच करावे. आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणींचे, प्रश्नांचे, संकटांचे, दुर्धर समस्यांचे मूळ म्हणजे प्रखर पितृदोष होय. दीर्घ आयु, आरोग्य, यश, बल, कीर्ती, तेज, धन, संपत्ती, संतती, संसार सुख, मान सन्मान हाती घेतलेल्या कार्यात यश हे सर्व गोष्टी आपल्याला पितरांच्या कृपेनेच प्राप्त होतात. पितरांचे आशीर्वाद असतील तरच केवळ करत असलेल्या देवांच्या सेवेचे फळ मिळते. पितरांच्या कृपेशिवाय आपली कुलदेवी कुलदेव सुद्धा कृपा करत नाहीत. म्हणून या ग्रंथाच्या पारायणामुळे आपल्या पूर्वजांच्या सद्गतीसाठी पुण्याचा साठा उपलब्ध होतो. ते पुण्य प्राप्त करून आपले पूर्वज पितर योग्य ठिकाणी सद्गतीस जातात व आपल्याला व आपल्या वंशजांना आनंदित होऊन सर्वतोपरी आशीर्वाद देतात. चौदा अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला फलश्रुतीही वाचायची आहे. तुम्ही जर संकल्प करून ठराविक दिवसांचे पारायण केल्यानंतर पारायणाच्या सांगते दिवशी आपल्याला गोपाल काल्याचा नैवेद्य म्हणजेच पोहे, लाह्या, दही, मिरची, कोथिंबीर, मीठ एकत्र करून त्याचा काला करून तो श्रीकृष्णाला दाखवावा. दर एकादशीला केलेली अतिउत्तम असते. दर महिन्याला दोन एकादशी येतात म्हणजे वर्षाला चोवीस एकादशी होतात. तसे चोवीस पाठ तुम्ही करू शकता किंवा आपल्याला हव्या तेवढ्या दिवसांचा म्हणजे पाच, सात, अकरा किंवा आपल्या इच्छेनुसार संकल्प करून आपला प्रश्न सुटण्यासाठी ही सेवा नक्कीच करू शकता. पारायणाने कोणाचे प्रश्न लवकर सुटतात तर कोणाचे प्रश्न सुटायला थोडा वेळ लागतो. ज्याचे जसे प्रारब्ध आहे तसे फळ मिळत जाते. पण वेळ लागतो म्हणून कोणतीही सेवा सोडून देऊ नये. एक दिवस नक्कीच आपले सर्व प्रश्न मार्गी लागतात. मला नारायण नागबली, पिंडदान किंवा इतर कोणताही पितृकार्य सांगितलं असेल तर हे उपाय तुम्ही करून नक्कीच बघा. भागवत पारायणाने आपले सर्व प्रश्न हळूहळू मार्गी लागत जातात. आपले सर्व काम व्यवस्थित होत जाते.